सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आपल्या या गुप्त नवरात्राची समाप्ती आहे आणि समाप्ती जरी गुप्त नवरात्राची असली तरी आपण ही योगेश्वरी गीता पूर्ण याचे अध्याय होईपर्यंत आपण ते घेणार आहोत. तेव्हा आज आपण दुसरा अध्याय वाचूया. सीताबाई करंदीकर बिबवेवाडीचं श्री सप्तशृंगी मंदिर त्यांनी स्थापन केलं आणि त्यांच्या हातून मिळालेली ही पोथी तुमच्यापर्यंत पोचवताना मला खूप आनंद होतोय. अध्याय दुसरा. हिमनग देवगणानाम देवी महात्म्य सांगतो, देवी आत्मतत्व सांगते, असं त्याचं वरती नाव आहे. श्री गणेशाय नमः. श्री जगदंबिकायै नमः. जय जय विश्वमनमोहिनी देवी गीताध्यायी ध्यान देवोनी, कार्य घडवी साह्य देवोनी, भक्ता उद्धराया येई गे. आता नमो श्री भगवती, जिची त्रैलोक्या माझी ख्याती, व्यासमुनी भावे स्तवन करीती, श्रवण करीती जन्मे जय, ऐकाराया जन्मे जया, जगदंबा महात्म्य वर्णाया, तुझ समान श्रोता भक्ता या ठाया, मज लागी लाभला, चरित्र जियेचे बहुथोर, अति रसाळ गोड मधुर, तृप्त न होय माझे अंतर, प्यावे प्यावे वाटतसे, ऐक एक चित्ते करोनी, कथितो तियेचे मुखातुनी, देवी भगवती गीता लहान, पारायणा ग्रंथ हा लिहिला, सभा वैसली घनदाट, श्रवणी सादर बैसली नीट, कथा सांगे हिमनग अद्भुत, देवगणा प्रती त्या ठाई, अंबा प्रकटली त्या स्थानी, कथा सांगे देवश्रेणी, पूर्णतत्व झाले कैपासुनी. <coughs> श्रवण करा सादर हो, त्रिविध भेद शून्य दृष्टी, हरिहर कैसा परमेष्टी, मीच होते एक शक्ती, निराकार पै सर्व होते, माझे रूप आत्मरूप रूप, चित्त संवित परब्रह्मरूप, या वेगळी ही नामे अमुप, आदिशक्तीची मज असती, ना मन वाणीसी आकळे, स्वरूपाविषयी ना तर्क चाले, जनन अस्तित्व कार्य आकार नाकळे भाव विकार रहित, सत्य असत्य मिथ्या माया, जैसी मानसी लतुराया तैसी होऊनी निराकर सदया, भक्ता लागी भासते. सूर्यप्रभा चंद्रप्रभा अंतराळी खेळे वायुभा, पारा लावण्य रूप गाभा, हस्ती धरवेना कवणासी, अकृत्रिम सहज नित्य मजना माय बापाप्त, पतिपुत्र मित्र कलत्र जगी सर्वथा मज नाही. मूळपीठ वासिनी त्वा ऐकली, देवी महात्मी तव कथा कथिली, भक्ते तुझला साकार केली, त्रिगुण गुणाणुनी. संव्यांगी काढून मळीस, त्रिगुण गुण घातले जन्मास, ब्रह्मा विष्णू आणि महेश. वामांगी मळी काढिली, वामभाळी मळी काढून, रमा उमा सरस्वती निमुन. <coughs> सॉरी. वामभागी मळी काढून, रमा उमा सरस्वती निर्मुन, त्रिगुणात्मक माता म्हणून आदिपीठे स्थापिली महालक्ष्मी. देवदैत्य शुद्ध दारुण झाले, सर्व देव शरण आले, सर्वामुखीचे तेज प्रकटले, तेजाकार द्वे ज्योत प्रकटली. बालक कन्या अति तेजपुंज, अलंकार देती देवगण, सहज सर्वांगी लेवुनी पूजन पूजन भोज्य, देवतेसी केली साकार. <coughs> जगदंबा दुर्गा रुद्राणी, सैन्यभार सवे घेऊनी, सर्व दैत्य निर्दाळुनी, नाम कालिका पावली. हिमनगाचे पोटी कन्या, मैनाक पर्वताची मैना, काशी क्षेत्री अन्नपूर्णा, अपर्णा नामे शोभली. देवदैत्यांचे होते द्वंद्व, तेणे खेळते मी शुद्ध, परी भेटला जरी भक्त. मनशुद्ध रूप सात्विक परिमाझे, मीच असे ती राणी करविरी. आत्मतत्व निरूपणा भावे करी, परी अज्ञजनांची नाव मजे तरी. स्वल्पात्मक सांगेन, शीत उष्ण वायू नीर, जडत्व पृथ्वी मृत्तिका समग्र, हेची पिंडी ब्रह्मांडी समग्र, नेत्री दिसते जे आजला. काम क्रोध मोह ममता, द्वैत भेद मायातीता, जागृती स्वप्न सत्य सता.
सत्य केवी मानावे. पंचभूतात्मक निर्गुणी, नीच नटले मी नारायणी. सर्वस्थान सोडुनी हृदय मंदिरी वास करीते. जरी भेटला भक्त प्रेमळ, मग आनंद मनासी होय पार. प्रेमभक्तिस्तव निरंतर, हृदयी वास मम नित्य असे. तरी मानस पूजा नित्य करी, सारासार विचार हृदि विवरी, विवंचना ज्ञानाची नित्य विवरी. हेची सत्य बाराया, अहम भाव ज्ञान अज्ञान, धर्म आत्मा आणि चैतन्य, तपत्तेज स्थिती लय जनन, हेची रूप भासे माझे रे. निद्रा तंद्रा सुषुप्ती, भूत भविष्य वर्तमान उत्पत्ती, ग्लानी दोष दृश्य भगवती, समज भक्ता मज मम स्वरूपे ही. श्रुती स्मृती शास्त्राभ्यास, तैशीच विद्या अनेक भाष्य, जातपात कुळदोष, माझे खेळ समज भक्ता. परी हे मी सर्व ही करोनी, वेगळीच आहे अलिप्त भुवनी. शास्त्र दृश्य कर्मगहनी, शाशी तसे क्षणाक्षणा. मीच राधा मीच गोविंद, मीच गोवृंत सच्चिदानंद. मजपासून ब्रह्मसमुद, जग झाले बाक्षत्रिया. शुचिव्रत शौचबंधन, घालुनी नियम स्नानदान, क्रिया ध्यान अधिष्ठान, परिहविर्भाव मीच घेते. ओंकार स्वरूप मीच होते, रिंकार तेची माझे स्थान. परिमी लुप्त न होऊन मानवी मन स्थापिले. सोहम भाव जीव शिव, ऐक्यतेची एक ठेव. नारायणा नाम सर्वथैव, सिंहासनी मना स्थापिली. व्यासदेवांसी पुसे जनमेजय, आपणा कैसी पावेल माय. सेवा स्तुतीने प्रसन्न होय. व्यास सांगती रायासी, परी ऐकबा शैलराजा, मन हे मुख्य देही राजा. सर्वस्वांचे काढून काजा, भक्ती चोजा पुरवितसे पुरवितो. तिचे सांगे हिमालया. <clears throat> भक्ती प्रेम सेवाया सेवाया उपोया, संतुष्ट होय मी शिवजाया. व्यास सांगती राजासी, म्हणून मन हे शुद्ध ठेवणे, भगवतीसी कदा ना विसरणे. बुद्धिज्ञानी तिने मन बुद्धिस्थानी तिने मन अश्व खेळविला. पंचप्राणांची कोठे वसती, प्राण तो बैसे हृदयस्थिती. तेथे मूळ देहाची माझी वस्ती. पर्वतश्रेष्ठा जाणगा, गुदी अपान नामी समान, कंठी बैसे प्राणदान. सर्व शरीरी खेळे व्यान, पंचप्राण या बोलले. पंचभूते म्हणजे काय, शब्दस्पर्श रूप तृतीय, रसगंध पंच होय. पंचभूते या या बोलिले बोलती आकाश शब्द तो शिरी आवाज, यासी बोलती नादवाणी सहज, तैसे समजे स्पर्शराज. सुख दुःखादी देहस्थिती रूपकाय ऐसे भक्तराज, देही स्वरूपी अथवा सुकीर्ती तेज, ऐसे आहे याचे काज. कैसा सख्या राजोत्तमा रस म्हणजे जिव्हालोल्य, भक्ष भोज्य स्मरता सुटे लाळ, नासिक नेत्री घर्म रसजल. <clears throat> आपणासी समजते सुगंध म्हणजे प्रेमळता, सात्विक आनंद ही सुगंधिता, सद्गुण विनय नीतिमत्ता. गंध परिमल म्हणता ती पक्वान्नासी जैसी रसरुची, कुसुमांशी शोभे सुगंध तोची, भास आभास स्पर्श तोची, जाणता जाणतो त्या क्षणी. हाची गंध म्हणजे कीर्ती, सुंदर सद्गुणी शोभे मूर्ती, सुकीर्ती गंध भरे दश दिशांची, त्यासीच बोलती सुगंध. अज्ञानासी श्रेष्ठ वाचा, समजेल कैसी सर्ववेशा, अज्ञबुद्धीचे बुद्धीने प्रकाशा. पंचीकरणाचे हे केले काम क्रोध मद मत्सर मोहासहित पंचीकर. अज्ञानी जनते असती अपार, त्या लागी हे बोलिले. अविद्या माया बहुहीन याचे कैसे असती जन, पैक्या पायी घेती प्राण समूळ उच्चाटन करती ते. इथं 51 श्लोक झालेले आहेत आणि आपण 11 मिनिटाचा व्हिडिओ रोज करतो, तेव्हा आपण ह्याचा उत्तरार्ध उद्या बघूया. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ. आज गुरुवार आहे, आपण गुरूंना वंदन करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज मध्वाचार्य जयंती आहे, त्यामुळे मध्वाचार्यांनाही वंदन.